इचलकरंजीत 713 कोटींच्या विकास कामांचे लोकार्पण, विकास प्रस्तावांना तातडीने मान्यता, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकाराचे केले कौतुक.
राज्य शासन इचलकरंजी शहर आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणलेल्या सर्व प्रस्तावांना तातडीनं मान्यता देऊन विकासासाठी सर्वतोपरी मदत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजी इथं दिली. त्यांच्या हस्ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील तब्बल 713 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन, शुभारंभ आणि लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमात केंद्रीय योजनांअंतर्गत वाढीव, कबनूर आणि शहापूर भागासाठी भुयारी गटर योजना, मलशुद्धीकरण केंद्र, नगरोत्थान बळकटीकरण, शहरातील 6 पाण्याच्या टाक्या, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 10 रस्त्यांची कामं, शहापूर पोलीस स्टेशनची नवीन इमारत आणि नर्सिंग कॉलेज अशा विविध प्रकल्पांचा समावेश आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या नियोजनाचं कौतुक केलं. यावेळी सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री प्रकाश आवाडे, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉ. शशिकांत माहूरकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी मौसमी चौगुले आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरीपत्र तसंच बांधकाम कामगारांना भांडी आणि साहित्य वाटपही करण्यात आलं. तत्पूर्वी कोल्हापूर विमानतळावर मुख्यमंत्र्यांचे मंत्री, खासदार आणि आमदारांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वागत केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.